आपण पाहताय महाधुरळा.
Success doesn't happen by chance. It is designed, engineered, and built. The most successful, the most trusted, the most awaited real estate and construction showcase. Presenting Dalan, organized by Credai Kolhapur, where iconic builders unveil landmark projects, where innovation meets elegance, where the future of living takes shape, from steel to structure, from interiors to inspiration, from homes to lifestyles. Dalan, thirtieth January to second February two thousand twenty-six, Mahasainik Darbar Lawn, Kolhapur.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आजचा विषय वेगळा आहे, कारण सगळे सूत्र आपल्या हातात असताना, सगळं जमत असताना काही वेळा काही जण जो काही निर्णय घेतात त्याला धाडस म्हणतात आणि हे धाडस कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक नेत्यामध्ये निश्चितपणे आहे. त्यातलाच एक नेता माजी आमदार महादेवराव महाडिक. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका महाडिक यांना कुंभोज मतदारसंघातून भाजपची उमेदवारी द्यावी म्हणून कार्यकर्ते गेले महादेवराव महाडिक यांच्या भेटीला. त्यांनी सांगितलं नाही, अध्यक्षपद घेतलेलं आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देण्याचा निर्णय मी घेतलेला आहे, त्यामुळे यातून माघार नाही. याला म्हणायचं धाडस. हे त्यांचं पहिलं धाडस आहे का? निश्चित नाही. यापूर्वी अनेक धाडस त्यांनी केलेले आहेत आणि त्याच धाडसाबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. खरं तर महादेवराव महाडिक हे महाराष्ट्रातलं एक प्रसिद्ध नाव. राजकारण, सहकार याबरोबरच त्यांचा जो काही दिनक्रम आहे त्याची उत्सुकता प्रचंड या महाराष्ट्राला. मध्यंतरी महाधुरळावर मुलाखत घेतली त्यांची आणि त्यांचा एकूण दिनक्रम, त्यांचा स्वभाव या सगळ्याविषयी चर्चा झाली. संपूर्ण महाराष्ट्रातून या व्हिडिओला प्रचंड प्रतिसाद मिळाला. याच पार्श्वभूमीवर त्यांनी जो काय परवा निर्णय घेतला, शौमिका महाडिक यांना जिल्हा परिषदेमधून उमेदवारी देणार नाही, प्रचंड आग्रहानंतरही त्यांनी आपला निर्णय बदलला नाही. हे धाडस होतं, कारण सहज निवडून येऊ शकल्या असत्या, जिल्हा परिषद गेल्या असत्या. जिल्हा परिषद अध्यक्षपद पुन्हा महिलांसाठी आहे, त्यामुळे पुढं काही राजकारण घडलं असतं. पण त्यांनी सांगितलं कार्यकर्त्याला संधी देण्याचा निर्णय घेतलाय आणि तोच निर्णय कायम. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण काही म्हणजे साधारणतः पंधरा धाडस जे महादेवराव महाडिक यांनी केलेले आहेत त्या संदर्भात आज चर्चा करूया. सगळ्यात पहिलं धाडस, जेव्हा सहकारात अजून यायचे होते तेव्हा त्यांनी परदेशात साखर कारखाना विकत घ्यायचं धाडस केलं होतं. मॉरिशसमध्ये प्रक्रिया सुरू झाली, काही अडचणीमुळे तो घेता आला नाही, पण त्यांनी धाडस केलं की थेट परदेशात पहिला साखर कारखाना विकत घ्यायचा. त्यानंतर नागपुरात कारखाना विकत घेतला, कर्नाटकात कारखाना सुरू केला, सहकारात प्रवेश केला. पण पहिलं धाडस केलं होतं थेट परदेशातच साखर कारखाना विकत घ्यायचा. नंतर दुसरं धाडस, ते जेव्हा राजकारणात आले तेव्हा महापालिका, जिल्हा परिषद, जिल्हा बँक, बाजार समिती, गोकुळ, राजाराम कारखाना, जेवढे काही सहकारातले मोठे पत संस्था होत्या त्या सह सहकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था या सगळ्या आपल्या ताब्यात घेण्याचं काम त्यांनी जे धाडस दाखवलं. कारण एकाच वेळी एकाच व्यक्तीच्या हातात एवढ्या सगळ्या संस्था असणं ही साधी गोष्ट नाही, पण महादेवराव महाडिक यांनी ते धाडस दाखवलं आणि या सगळ्या संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था आपल्या ताब्यात घेतल्या, हे त्यांचं मोठं धाडस. तिसरं धाडस आहे त्यांचं मिलिटरीत भरती झाल्यानंतर एका वर्षात घरी परतण्याचं. खरं तर मिलिटरीत ते भरती झाले, चांगली संधी होती, कारण तब्येत एकदम खणखणीत होती, पण घरी आई वडिलांना बघायचं आहे, शेती करायचं आहे, कुस्तीत करिअर करायचं आहे, म्हणून त्यांनी एका वर्षातच मिलिटरीची नोकरी सोडण्याचं धाडस दाखवलं आणि थेट कोल्हापूर गाठलं. चौथं धाडस आहे दोन हजार एकोणीसशे ब्याण्णव किंवा त्र्याण्णव साली सतेज पाटील आणि धनंजय महाडिक हे शिवाजी विद्यापीठाच्या स्टुडंट्स काउन्सिल निवडणुकीत एकमेकांच्या समोर उभे ठाकले. तेव्हा प्रचंड चुरस निर्माण झाली होती, दोघंही ताकदीचे, आणि हा वाद गेला महादेवराव महाडिक यांच्या कोर्टात, दोघेही त्यांच्या समोर गेले. तेव्हा महाडिक साहेबांनी एकच प्रश्न विचारला, कोणाकडं यू आर जास्त आहेत? गणितं झाली आणि एका तत्कालीन कारभाऱ्यानं सांगितलं की सतेज पाटील यांच्याकडं यू आरांची संख्या जास्त दिसते. त्या क्षणी महादेवराव महाडिक यांनी धाडस केलं आणि सांगितलं, मुन्ना तू थांब, बंटी या निवडणुकीत निवडून येऊ दे, आणि ही निवडणूक बिनविरोध झाली. हे धाडस त्यांच्या आयुष्यातलं पाचवं धाडस. जिल्हा परिषद अध्यक्षपद अमल महाडिक यांच्याकडं आलं होतं, येत होतं. तेवढ्यात संजय मंडलिक यांची इच्छा झाली, खासदार माजी खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी विनंती केली की संजय मंडलिकला यावेळी खा जिल्हा परिषद अध्यक्ष करायला पाहिजे होतं. त्या क्षणी महादेवराव महाडिकांनी निर्णय घेतला, ठीक आहे राहू दे, यावेळी संजय मंडलिक होऊ दे. हे धाडस त्यांचं सहावं धाडस आहे. कोल्हापूरच्या राजकारणात एकेकाळी महादेवराव महाडिक हे एक हाती सत्ता त्यांच्या हातात होती सगळी, पण काही दिवसानंतर सगळे नेते विरोधात महादेवराव महाडिक म्हणजे सदाशिवराव मंडलिक असू दे, हसन मुश्रीफ असू दे, विनय कोरे असू दे, आमदार सतेज पाटील असू दे, प्रकाश आवाडे असू दे, सगळे नेते कोल्हापूर जिल्ह्यातले झाडून सगळे नेते महाडिक यांच्या विरोधात होते. तरीही महाडिक ज्या नेटानं, ज्या धाडसानं सहकारात आणि राजकारणात टिकून राहिले ते त्यांचं धाडस होतं. त्यांचं सातवं धाडस, गोकुळमध्ये जवळजवळ पंचवीस वर्षे महाडिक यांची सत्ता होती, पण या काळात त्यांनी आपल्या घरातला अनेक वर्षे एकही माणूस गोकुळमध्ये संचालक म्हणून आणला नाही. अगदी शेवटी शेवटी शौमिका महाडिक यांना संचालक केलं, पण जेव्हा संपूर्ण एक हाती सत्ता होती तेव्हा मात्र त्यांनी कोणतेही धाडस या संदर्भात केलं नाही की आपल्या घरातला माणूस या गोकुळमध्ये. हेच धाडस महापालिकेत सुद्धा त्यांनी दाखवलं. हे आठवं धाडस. महापालिका सुद्धा साधारणतः वीस वर्षे त्यांच्या ताब्यात होती, पण या काळात ते काहीही करू शकले असते, पण त्यांनी आपल्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीला संधी दिली नाही. हेच त्यांच्या आयुष्यातलं मोठं धाडस म्हणता येईल. आणखीन एक धाडस, एक नव्हे अनेक धाडस म्हणता येतील, हे नववं धाडस आहे भिकसेठ पाटील यांना महापौर करण्याचं. तेव्हा कोल्हापुरात चव्हाण कुटुंबाची दहशत होती. भिकसेठ पाटलांना प्रचार सुद्धा करू दिला नव्हता, तरी भिकसेठ पाटील निवडून आणले आणि त्याच भिकसेठ पाटलांना, सायकलवरून आलेल्या भिकसेठ पाटलांना थेट महापौर करण्याचं धाडस महादेवराव महाडिक यांनी दाखवलं. त्यानंतर अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना महापौर, उपमहापौर, स्टँडिंग चेअरमन अशी अनेक पदं दिली. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पदं देण्याचं धाडस केलं ते केवळ आणि केवळ महादेवराव महाडिक यांनी. त्यांच्या आयुष्यातलं दहावं धाडस आहे. दोन हजार चार साली जेव्हा सतेज पाटील यांच्या विरोधात मैदानात उतरायचंच असं ठरलं, तेव्हा त्यांनी धनंजय महाडिक यांना त्यांच्या विरोधात उतरवलं. हे सुद्धा धाडस होतं. त्यांच्या आयुष्यातलं अकरावं धाडस आहे, ते फार महत्त्वाचं आहे. सतेज पाटील यांच्या थेट घरात जाणं. बावड्यात महाडिकांना पाय ठेवू देणार नाही अशी पेपरला बातमी आली. सकाळी बातमी वाचली आणि थेट गाडी काढली आणि पोचले आमदार सतेज पाटील यांच्या घरात. हे मोठं धाडस. त्यावेळी या घटनेची प्रचंड चर्चा झाली, पण हे एक धाडस होतं.
बारावं धाडस आहे, सर्व नेते विरोधात होते, पक्षाची उमेदवारी मिळालं नाही तरीही अपक्ष म्हणून विधान परिषदेत त्यांनी निवडणूक लढवली. पराभव झाला, पण सगळे विरोधात असताना मैदानात उतरण्याची जी काय धाडस महादेवराव महाडिक यांनी दाखवलं ते अतिशय महत्त्वाचं होतं. तेरावं धाडस आहे, अठरा वर्षे महादेवराव महाडिक हे आमदार होते. या अठरा वर्षात अनेकदा त्यांना मंत्रिपदाची ऑफर आली, पण त्यांनी ती नाकारण्याचं धाडस दाखवलं. माझा व्यवसाय, माझा उद्योग, माझं वेळापत्रक या सगळ्यातनं मंत्रिपद घेणं शक्य नाही असं सांगून त्यांनी थेट मंत्रिपद नाकारण्याचं धाडस दाखवलं. त्यांच्या आयुष्यातलं चौदावं धाडस आहे, तेव्हा आमदार सतेज पाटील हे गृहराज्यमंत्री होते. राज्यात सत्ता महाविकास आघाडीची होती दोन हजार चौदा साली. अशा काळात त्यांनी अमल महाडिक यांना दक्षिणेतनं विधानसभेला उतरवलं. हेही धाडस होतं आणि निवडून सुद्धा आणलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं पंधरावं धाडस जे आपण त्याची ज्यामुळं हा विषय आला पुढं, तो म्हणजे शौमिका महाडिक यांची उमेदवारी सगळ्या बाजू सेफ असताना कार्यकर्त्याला संधी द्यायचं या निर्णयावर ठाम राहत त्यांनी शौमिका महाडिक यांनी यांची कुंभोजमधली उमेदवारी घेतली नाही. याला म्हणायचं धाडस. जे एखाद्या गोष्टीचा त्याग योग्य वेळी करणं, मोह टाळणं हे आयुष्यात अनेक जण निश्चितपणे करत असतात. त्यातले एक महादेवराव महाडिक. आपण साधारणतः पंधरा धाडस त्यांचे बघितले, अजून भरपूर असतीलही, पण हे ठळक आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात अशी धाडसी माणसं भरपूर आहेत. त्या प्रत्येकांच्यावर एक हा विषय होऊ शकेल, भविष्यकाळात आपण तो करू सुद्धा. पण आज योग आला तो जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महादेवराव महाडिक यांनी जे उमेदवारी न घेण्याचं, सुनेला उमेदवारी न घेण्याचं धाडस दाखवलं, त्यावरून हा विषय पुढं आला. त्यामुळं त्यांच्या एकूण आयुष्यातल्या काही धाडसांच्या संदर्भातला हा विषय झाला. आपल्याला अशाच काही वेगळ्या विषय आपल्याला हवे असतील तर सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.
कृषीप्रधान भारताच्या प्रगतीसाठी गतिमान पाऊल भीमा कृषी. विचार नवीन शेतीचा, शेतीविषयक नवनवीन तंत्रज्ञानाचा, अत्याधुनिक शेती अवजारं, बी बियाणं, खतं, कीटकनाशकं सर्व काही एकाच ठिकाणी. पशुपालन, कुक्कुटपालन, कृषी व्यवस्थापन आणि सिंचन. शेतकऱ्यांच्या समृद्धीचा विधायक विचार, कृषीपूरक व्यवसायाचं परिपूर्ण मार्गदर्शन.
खासदार धनंजय महाडिक यांच्या विचारातून साकारलेलं पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं कृषी आणि पशु प्रदर्शन. चारशेहून अधिक कंपन्यांचा सहभाग, तसंच भीमा कृषी पुरस्कार, महिला बचत गटांचे विविध स्टॉल्स, विविध जातींच्या पशुपक्ष्यांचं प्रदर्शन. भीमा कृषी आणि पशु प्रदर्शन दिनांक सहा ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, मेरीवेदर ग्राउंड, कसबा बावडा, कोल्हापूर.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.